नमस्कार. सगळ्यांच्या घरीच गणपती बाप्पा आलेले आहेत, म्हणूनच त्यांचे फेवरेट उकडीचे मोदक करायचे ठरवले. खरं तर हे मी पहिल्यांदाच करते, तांदळाच्या पिठाचे पहिल्यांदाच बनवते. सगळ्यात आधी सारणासाठी ओल्या नारळाचे खोबरं मी बारीक करून घेतले. एकदम व्यवस्थित बारीक झाले की ते एका प्लेटमध्ये काढून साईडला ठेवून दिले. आणि हे मी तांदळाच्या पिठाचे नाही तर तांदूळ भिजत घालून त्याचे बनवलेले होते. तांदूळ स्वच्छ 3 ते 4 वेळा चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचा आणि 3 ते 4 तास भिजत तसाच ठेवायचा. भिजून झाल्यानंतर त्याचं पाणी जे आहे ते गाळून कोरडा करायचा तांदूळ आणि मग मिक्सरमधून वाटून काढायचा. जास्त पाणीसुद्धा त्यात ॲड नाही करायचे. वाटून काढल्यानंतर ही पुरणाची चाळण मी इथे घेतलेली आहे, त्यातून ते व्यवस्थित गाळून घेते. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ, साखर आणि वरतून थोडंसं तूप घालायचं, म्हणजे ते चिकटत नाही. आणि नंतर गॅसवरती ठेवून ते शिजेपर्यंत चमच्याने हलवत राहायचं, कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे ते चिकटणार नाही. नंतर थोडा वेळ ते झाकण ठेवून त्याच्यावरती त्याला शिजू द्यायचं. आता बघा, हा गोळा असा घट्ट झालेला आहे. घट्ट झाला, पूर्ण वाफ त्याला आली की तो एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. ते चमच्याने आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. पूर्ण काढून झाल्यानंतर ते हळूहळू थोडंसं आपल्याला मळायचं आहे, त्यासाठी थोडंसं पाणी घ्या. पाण्याचा हात लावून ते व्यवस्थित पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे आणि गोळा करून तसंच थोडा वेळ साईडला ठेवून द्या. तोपर्यंत आता आपण सारण बनवायला घेऊयात. त्यासाठी मी एका नॉनस्टिक पॅनमध्ये तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण जे मिक्सरमधून खोबरं बारीक करून घेतलं होतं ते त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. संपूर्ण हलवून घेतलेलं आहे. ते तूप पूर्ण सगळ्या खोबऱ्याला लागेपर्यंत मिक्स करून घेतलेलं आहे. खोबऱ्याचा रंग थोडासा गोल्डन येईपर्यंत ते पूर्ण फ्राय केलेलं आहे आणि त्यानंतर खोबरं व्यवस्थित भाजलं गेलं की त्याचा वास येतो. मग खोबरं व्यवस्थित भाजलं गेलं आहे असं आपण म्हणू शकतो आणि त्यानंतर त्यामध्ये पुढील पदार्थ आपण मिक्स करायला घेऊ शकतो. यासाठी मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. 1 वाटी खोबरं होतं म्हणून मी 1 वाटी साखर त्याप्रमाणे घेतली. साखर सगळ्या खोबऱ्याला लागेल अशी व्यवस्थित मिक्स करून घेतली मी. कंटिन्यू हलवत राहिले म्हणजे ते कुठेही एका बाजूला चिटकणार नाही याची काळजी घेतली. आता तुम्ही बघू शकता, हे मिश्रण जे आहे ते आता खाली चिकटत नाही आहे, म्हणजेच थोडंसं मॉइश्चर झालेलं आहे. त्यामध्ये त्यानंतर मी थोडंसं दूध ॲड केलेलं आहे, जेणेकरून ते एकदम मऊसर असं मिश्रण होईल. बघा किती सुरेख रंगही आलेला आहे त्याला. आता आपण जे पीठ मळून ठेवलेलं होतं तांदळाचं, त्याचे हातानेच मी अशा लाट्या बनवायला घेतल्या. हळूहळू सगळीकडून प्रेस करत तो आपला गोळा मोठा होत जातो. त्यामध्ये नंतर मी ते जे सारण बनवलेलं होतं ते त्याच्या मधोमध व्यवस्थित भरून घेतलं आणि पाकळ्या पाडायला चालू केलं. पाकळ्या सगळीकडून पाडून झाल्या की तो एकत्रित करून त्याचा मोदकाचा शेप चांगला तयार होतो.
तुम्ही बघू शकता किती मस्त अशा सुरेख पाकळ्या पाडल्या गेलेल्या आहेत. तरी पण पाहिजे तशा मला व्यवस्थित नाही जमलेल्या, पहिल्यांदाच मी पण बनवत होते. नेक्स्ट टाईम नक्की व्यवस्थित येतील. आणि कुठे चिरलं वगैरे असेल तर ते जे तांदळाचं पीठ आहे तेच आपण तिथे लावू शकतो. त्यानंतर ही जी आपली चाळण असते त्याला तेलाचा हात फिरवून घेतलेला आहे, जेणेकरून मोदक आपण त्यामध्ये ठेवणार आहोत आणि ते खाली चिकटणार नाहीत. त्यासाठी सगळे मोदक असे बनवून झालेले आहेत. आता ते मी उकडायला ठेवते. पातेल्यामध्ये गरम पाणी घेऊन त्याच्यावरती ती चाळण ठेवून मस्त उकडून घेतलेले आहेत. किती मस्त वाफ आलेली आहे.